हाय हॅलो नमस्कार, मी Vidya Nanher. आज मी 30 कंबर फिटिंगच्या साईजचं ब्लाऊज कट करणार आहे. तर हे साधं ब्लाऊज आहे. तर 30 कंबर फिटिंगचा चौथा भाग येतो 7.5. 7.5मध्ये मी टक्ससाठी 1.25 इंच मिळवला, परत कंबर फिटिंगसाठी 1.25 इंच मिळवला. इथे उंची आपली 12.5 आहे, तर त्यात 1 इंच वाढवले 13.5. इथे शोल्डर 5.5, परत मोंढ्यापर्यंत 5.5, छातीची रुंदी 10. आता येथे आपण पट्टीने टिक मार्क करून घेऊ. इथे आता मोंढा 1 इंच समोरचा, मागचा 1.5 इंच. इथे आपण 2.5 इंच मागचा गळा. इथे पाठ मी 4 आहे तर 4.5 अर्धा इंच वाढवते. इथे 2.5 इंच. आता इथे पट्टीने टिक मार्क करून घेऊ. तर इथे मोंढ्याचा शेप देऊन घेऊ, मागचा पुढचा. इथे क्रॉसपट्टीचे 2.5 इंच. इथे तिरपा टेप पकडायचा, म्हणजे माझा 9.5 आला होता तर त्याचे 3 माप केले, तर इथं त्याच्यात अर्धा इंच मिळवला 3.5. समोरचा गळा 5.5. तर इथं तिरपे पट्टी पकडून आपण त्यावर टिक मार्क करून घेऊ. इथेही टिक मार्क करून घेऊ. आता इथे कटोरीसाठी आपण सेप आता याला मी खडूने थोडं डार्क करते. हे आपण आता समोरचं माप काढत आहोत. तर आता मी कट करून घेते. आता आपण कापड उलट ठेवून घेऊ. त्यावर आता पाठीचा भाग उलटा टाकू, त्याच्यावर हलक्या हाताने प्रेस करून घेऊ. आता इथे खडू उमटला आहे, तर इथे मी खडूने टिक मार्क करते. हे आपलं शोल्डरचं माप आहे. तर आता इथे मी कटोरी आहे 30 कंबर फिटिंगची. तर माझ्याकडे 3 कटोरे आहेत, तर एक 30पर्यंत बसती. 30च्या समोर 2 नंबरची कटोरी आहे 34पर्यंत. 34च्या समोर आहे सर्वात मोठी कटोरी, ती मला मापात काढावं लागत तरी 30ची आहे, त्यामुळे हिला काही जास्त मापात काढायची गरज नाही. तर इथे मी आता बाईचं माप टाकून घेते. इथे मी माझा मोंढा आहे 7.25, तर 7.25 मध्ये मी 1 इंच वाढवते.
तर 8.25. तर मी पूर्ण 17 रुंदी टाकून घेतली. उंची घेते 3.75ची बाही आहे तर 5.75 म्हणजे 2 इंच मिळवा लागतात साध्या ब्लाऊजला. इथे आता 5.75 उंचीकडून मी 3 इंच टिक मार्क करून घेते. इकडल्या साईडलाही 3 इंच. आता मोंड्याला सेप देऊन घेते. हे मागचा मोंडा आपला तर थोडा उंच असतो, समोरचा मच्छी कट. तर आता मी ते उरलेलं कापड कट करून घेते, कारण की दोन्ही सारखे आले पाहिजे. आता इथे बाईची फिटिंग 5.5 आहे तर 1.5 इंच टिक मार्क करते. उरलेलं कापड कट करून घेते. इथे आपल्याला क्रॉस पट्ट्या काढायच्या. इथे 4.5, तर इथे 10, इकडल्या साईडनं 3, 3.5 इंच. ते.
आपल्याला इथे क्रॉस पट्ट्या 4 लागणार आहेत, कारण की साध्या ब्लाऊजला 4 क्रॉस पट्ट्या लागतात. तर इथे आता मी कटोरी मापात काढणार आहे. तर आपल्याला इथे आता कटोरी उरलेलं माप 5 मध्ये मी टक्ससाठी 3 इंच मिळवले, तर 8 आणि उंची 7.5 म्हणजे अर्धा इंच कमी धरायचं. तर आता मी हे शोल्डरचं माप काढलं, जिथे कटोरी जॉईन होणार आहे तिथे मी उलटी कटोरी टाकून घेतली. त्यावर जसं जसं आकार आहे तशी कटोरी फिरून उरलेलं माप कट करणार आहे. तर ही कटोरी काही जास्त मापात काढायची गरज नाही. आता इथे काय हे कटोरी जास्त मापात काढायची गरज पडली नाही.